तर राम राम मंडळी, तर आपला न्यू ब्लॉग सुरू होत आहे आणि तुम्ही म्हणत असाल काल 4 तारखेचा काही व्हिडिओ टाकला नाही काय नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक सांगू का, काल होतं एक म्हणजे गावामध्ये लग्न होतं, तर त्यामुळं मग मी काय टाकला नाही. आणि परत मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तिथे जरा असं लहान वगैरे मुलं वगैरे यायला राहतात, ते जरा मोबाईल पाहत बसले आणि ते जरा आणि ती MB वगैरे नसल्यामुळं मी 2 मिनटात सगळे व्हिडिओ टाकू शकलो मित्रांनो. तर आज मित्रांनो आपण नाही का तर मोठा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. तर आता मी चाललो आहे बघा ढोरांना भाकरी घेऊन आपल्या गायांना. तर मित्रांनो, बाकी तुमचं काय चालू आहे? आपल्या चॅनल नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका मग. तर हे बघा, इकडे आपली सांबरी, एकीकडे आपली एक मोठी गाईचं नाव शुक्री. चला मित्रांनो, पहिले एक निवद देऊ. त्यांना मित्रांनो सकाळ सकाळ तिकडं बांधून राहतं, मग परत तिकडं बांधून राहतं उन्हात तानात सावलीमध्ये. चला मित्रांनो, देतोय भाकऱ्या.